नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे नमो चा दुसरा हप्ता एक जानेवारी दोन हजार चोवीसला सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर याच बँक खात्यामध्ये नमो चा दुसरा हप्तासुद्धा जमा होणार आहे व कोणते शेतकरी पात्र राहणार आहे व कोणत्या जिल्ह्यांमध्ये नमो चा दुसरा हप्ता मिळणार नाही, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर पात्र कोणते शेतकरी आहेत, तर त्यामध्ये जे काही वाटप जे सुरू होणार आहे, तर त्यामध्ये अकोला, वाशिम, पुणे, बीड, भंडारा, वर्धा, सांगली, रायगड, रत्नागिरी, धाराशिव, हिंगोली, कोल्हापूर, ठाणे, नंदुरबार, सातारा, परभणी, लातूर, धुळे, नाशिक. त्यानंतर पी एम किसानचा जर तुम्हाला लाभ मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. त्यानंतर सोलापूर, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, सिंधुदुर्ग, त्यानंतर बुलढाणा, त्यानंतर गोंदिया, यवतमाळ, जळगाव, नगर, नांदेड, त्यानंतर जालना, पालघर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर. तर जे असे एकूण जे जिल्हे आहेत, तर या जिल्ह्यांमध्ये जे काही नमो चा दुसरा हप्ता एक जानेवारी दोन हजार चोवीसला म्हणजे दोन तीन दिवसामध्येच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. व तुम्हाला जर नमोचा हप्ता मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे पी एम किसानचा जर हप्ता मिळत नसेल तर नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, तर नवीन नोंदणी केल्यानंतर तुम्हाला नमो आणि पी एम किसानचा या दोन्ही योजनेचा लाभ मिळणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची जर नोंदणी केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, त्याचीसुद्धा लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर आपल्या चॅनलला शेतीबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.